उपस्थित सर्व या सोसायटीतील रहिवासी भगिनी आणि बंधूंनो, आज इथे भेट द्यायला आल्यानंतर अनेक जुन्या मित्रांची देखील माझी भेट झाली, याचा मला अतिशय आनंद आहे. खरं म्हणजे निवडणुकीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात मी प्रचार करतोय, पण तो प्रचार करत असताना नागपूरमध्ये ही आपली कर्मभूमी आहे, त्याच्यामुळे कर्मभूमीमध्ये देखील आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन कसं भेटता येईल असा प्रयत्न माझा सातत्याने असतो. आणि आज आपल्या सोसायटीत येण्याची पण संधी मिळाली ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे. खरं म्हणजे आपल्यासारख्या मतदारांनीच सातत्याने पाच वेळा मला विधानसभेमध्ये पाठवलं, त्यामुळेच मला मुख्यमंत्री होता आलं, विरोधी पक्ष नेता होता आलं, उपमुख्यमंत्री होता आलं आणि जी जी पदं मिळाली त्या सगळ्या पदांचा उपयोग हा समाजामध्ये पॉझिटिव्हिटी कशी आणता येईल, विकासाची कामं कशी करता येतील, आपलं शहर आपलं राज्य पुढे कसं नेता येईल याकरताच मी सातत्याने केला. आपल्याला कल्पना आहे की आज नागपूरमध्ये माननीय गडकरी साहेब आणि आम्ही सगळ्यांनी मिळून मोठ्या प्रमाणात नागपूर शहर बदललेलं आहे. इथले मेट्रो असेल, इथे ट्रिपल I T असेल, एम्स असेल, I am असेल, या ठिकाणी लॉ युनिव्हर्सिटी असेल, वेगवेगळ्या आयकॉनिक इन्स्टिट्यूशन्स या नागपूरमध्ये आपण आणल्या आणि त्यासोबत अतिशय चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आणलं. आज आपण पाहू शकतो की ज्या जगातल्या सहा नामांकित I T कंपन्या आहेत त्या सहाच्या सहाही आज नागपूरमध्ये प्रेझेंट आहेत आणि जवळजवळ पन्नास हजारपेक्षा जास्त तरुणांना त्या ठिकाणी आज काम मिळालेलं आहे आणि आता त्याचं एक्सपान्शन होत आहे आणि त्यातनं अजून पन्नास हजार लोकांना काम मिळेल अशा प्रकारचं नवीन एक्सपान्शन देखील सुरू आहे. आज ज्या प्रकारची सगळी गुंतवणूक आपल्या भागामध्ये येते, समृद्धी महामार्गासारखा महामार्ग झालाय, नवीन एअरपोर्ट आपला आता तयार होत आहे, त्यामुळे या सगळ्या कामांना जी काही चालना मिळू शकली ती आपल्या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळे, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे वारंवार मी जे निवडून जाऊ शकलो त्यामुळे ही सगळी कामं आपण या ठिकाणी करू शकलो. आज नागपूर शहराचं स्वरूप हे एखाद्या आंतरराष्ट्रीय शहरासारखं हळूहळू होत आहे. अर्थात अजून खूप कामं बाकी आहेत, बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत, पण मला असं वाटतं की योग्य वेळी योग्य इन्फ्रास्ट्रक्चर हे नागपूरमध्ये आपण तयार करू शकलो. पुढच्या काळातही मला विश्वास आहे की आपल्या सगळ्यांच्या प्रेमामुळे सहाव्यांदा विधानसभेमध्ये जाण्याची संधी मिळेल आणि तुम्हाला <laughs> तुम्हाला मी एवढंच आश्वस्त करतो की सहाव्यांदा निवडून आल्यानंतर देखील ही जी काही राहिलेली कामं आहेत ती कामं तर मी पूर्ण करीनच, पण एक गोष्टीची हमी तुम्हाला नेहमी आणि मी सगळ्याच माझ्या मतदारांना देतो की मी एखादं काम कमी करेल, एखादं काम कदाचित जास्त करेल, पण कधीही तुमची मान खाली होऊ देणार नाही अशा प्रकारचं माझं वर्तन हे आणि आजपर्यंत पंचवीस वर्ष मला विधानसभेमध्ये पूर्ण झाली आणि या पंचवीस वर्षात मी कधी माझ्यावर कुठला डाग लागू दिला नाही, कुठल्याही चुकीचे कामं कधी केले नाही. जे काही आहे ते चांगलं आणि सकारात्मक काम आपल्याला कसं करता येईल हा प्रयत्न मी केला आणि असाच प्रयत्न यापुढे देखील मी करत राहील. त्यामुळे आपल्याही सोसायटीच्या लोकांना आपण विनंती करावी आणि जास्तीत जास्त मतदान करून आणि कमळाची बटन दाबून पुन्हा एकदा आपण सर्वांनी मला निवडून द्यावं एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि आपण जे स्वागत केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.